जिल्ह्याला हातकणंगले तालुका, तालुक्याच्या या बाजूला या या वडगाव गावाला, तालुक्याच्या या बाजूला या या वडगाव गावाला, माने यांच्या या कुळीला वाघाला हो जन्माला, माने यांच्या या कुळीला वाघाला हो जन्माला. शिरपा मानव त्याला वलगातला देवच देव झाला, शिरपा मानव त्याला वलगातला देवच देव झाला. काळाचा महिमा नाही चुकला, मामा प्राणाला मुकला, काळाचा महिमा नाही चुकला, मामा प्राणाला मुकला. चालता बोलता देह सोडून मामा देवा घरी गेला, चालता बोलता देह सोडून मामा देवा घरी गेला. एक विनंती देवाला मामा यांच्या या चरणाला, पुनर्जन्म घाला त्यांना माझ्या शिरपती आबांना, पुनर्जन्म घाला त्यांना माझ्या शिरपती आबांना. मंगराया सिदाचा आणि बाळूमामाचा
वरदास माझ्या शिरावर, आबा माड्या डोलावर. अन सुंबरान मांडल गा रामविजय ग्रंथाला, 11 नंबर पानाला, सुंदर त्याच्या अध्यायाला. रावण कुंभकर्ण विभीषण यांचा जन्म, दशरथ राजाचे लग्न हेडिंग संपलं. नारदानी वाल्मिकीचा उद्धार केले ते रामायण लिहू लागले आरंभ, रावण जन्माने केला वय. त्याच्यासाठी रामाने अवतार घेतला, तो का तेच वाचावर पॅरेग्राफ संपला. रामविजय ग्रंथाला 11 नंबर पाला अध्याय दुसरा. रावण कुंभकर्ण सोदरा विभीषणाचा जन्म, सुलभा दशरथ राजाचे लग्न, 1 8 शब्द हेडिंग संपलं. नारद आणि वाल्मिकीचा उद्धार केला ते रामायण लिहू लागले आरंभ रावण जन्माने केला, कारण त्यासाठी रावण अवतार घेतला. तो का प्रश्न तीन तेच वाचा. 3 ओळी 41 शब्दाचा पॅराग्राफ संपला.
3 ओळी 22 शब्दांचा पॅरेग्राफ संपला. पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
ब्रह्मदेवाला पुलस्त्य या नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याच्या लग्नातून बिंदूच्या देववर्णी नावाच्या कन्येशी झाले तिला विश्रवा नावाचा मुलगा झाला. त्याला भारत राजाची मुलगी दिली होती तिला. नावाचा मुलगा झाला त्याला विश्रव्याचा मुलगा या म्हणून वैश्रवण असे या म्हणित. ब्रह्मदेवाला पुलस्त्य या नावाचा मुलगा होता. तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देवर नावाच्या कन्येशी झाले. तिला विश्वर नावाचा मुलगा झाला. त्याला भारतराजाची मुलगी दिली होती. तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्वनाचा मुलगा वैश्रवण असे म्हणत. 5 ओळी 41 शब्दाचा पॅराग्राफ संपला.
पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात.
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्याने प्रसन्न होऊन त्याला लंकेचे राज्य दिले. ही लंकापूर दिली होती. लंकेच्या पूर्वी राक्षसांचे राज्य होते ते कुबेराचे हाती दिल्यामुळे राक्षसांना फार रागाला ते आपले मिळवण्याच्या मागे लागले शब्दाला. कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले आणि प्रसन्न त्याला लंकेचे राज्य दिले. ही लंका पूर्वी त्यांनी जे निर्माण केले होते, लंकेच्या पूर्वी राक्षसांचे राज्य होते. ते कुबेराच्या हाती दिल्यामुळे राक्षसांना फार राग आला. ते आपले राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले.
5.5 ओळी 41 शब्दांचा तिसरा पॅरेग्राफ संपला. पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात केली.
या कार्यासाठी सुमाली नावाचा राक्षस लंकेत लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले. त्याला ते राज पण गेलं संपूर्ण. या कार्यासाठी सिंगल अवतरचना सुमाळे अवतरचे पूर्ण नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले. त्याला ते राज्य पान संपलं. 2 ओळी 14 शब्दाचं पान संपलं.
11 नंबर पान संपलं. 12 नंबर पानाला सुरुवात कशी असायला.
मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता युद्धाने. आपला कार्य भाग होणार नाही हे त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डाव पेचाने हे कार्य साधण्याचे ठरविले. कुबेराचे सुंदर रूप व शशकळ शरीर पाहून त्यांनी योजिले, याचे बापास आपली मुलगी द्यावी आणि तिला जे पुत्र होतील त्यांना पण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून असा विचार करून पाताळात या आपलं कैकेश नामेची कन्येशी घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे विमान रूप घेतले की त्यामुळे विश्रव्या फसला. सुमारे विश्राकडे आला आणि म्हणाला, महाराज, मी एक दरिद्री ब्राह्मण आहे, ईशचिंतनात काळ घालवतो, माझी कन्या उपर झाली आहे तिला तुम्ही अंगीकार म्हणजे मी संसार झाला पुन्हा होऊन अरण्यात. बोल्यावर विश्रव्या फसला, बोल्यावर विश्रव्या फसला, ब्राह्मणाचे साधूचे विमान रूप घेतले की त्यामुळे विश्र फसला. सुमारे विश्राकडे आला आणि म्हणाला, महाराज, मी एक दरिद्री ब्राह्मण आहे, ईश चिंतनात काळ घालवतो, माझी कन्या उपर झाली आहे तिचा तुम्ही अंगीकार या करावा. म्हणजे मी संसार झाला पुन्हा मुगत होऊन अरण्यात पाताळी जाईन कपटी. बोल्यावर विश्रव्या फसला. गगन झाले पाताळात या जाऊन गेले, राजे आपल्या नात वाजवून मिळवून देण्याचा बेत रचू लागला. मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता.
युद्धाने आपला कार्यभाग होणार नाही त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डावपेचाने हे कार्य साधण्याचे ठरवले. कुबेराचे सुंदर रूप सशक्त शरीर पाहून त्याने योजले की शूर्पणखा अवतरण याच्या बापास आपली मुलगी द्यावी आणि तिला जे पुत्र होते त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेत राज हिरावून घ्यावे. अवतरण असा विचार करून तो पाताळात गेला. आपल्या कैकेशी नावाची कन्येस घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे भीमारूप घेतले की त्यामुळे विश्व बसला. सुमाळा विसरला म्हणाला, महाराज सुखराम, मी एक गरीब ब्राह्मण येशी चिंता काळ माझे काही नोकर झाले त्याचा तुम्ही अंगीकार करावा, म्हणजे मी संसार जगातून मुक्त अरण्य तपासत जाईल.
कपटी सुमाळीच्या
बोलण्यावर विश्व बसला. त्याने कैकेशीवर लग्न लावले. त्यांचा संसार सुरू झाला. हे पाहून सुमाळा तिथून निघून पाताळात गेला. लंकेचे राजा आपल्या नातास मिळवून देण्याचा बेत रचू लागला. 18 ओळी 180 शब्दाचा पॅराग्राफ संपला.
18 ओळी 138 शब्दांचा पॅराग्राफ संपला. पुढल्या पॅराग्राफला सुरुवात कशी असायला?
पुढे एके दिवशी सूर्यास्त समय होम चालला असता ती कैकेयी विश्रव्या कवळ भोग मागूया लागली. ते अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले, हे पाप कृपया तामसे, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहेस, तुझ्या पोटी दुराचारी राक्षस पान. पुढे एके दिवशी सूर्यास्तमय होम चालला असता ती कैकेशी विचाराजवळ भोग मागू लागली. तिचे ते अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले सुलराम अवतंजीनाथ, हे पाप आमचे सुलराम, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहे, तुझ्या पोटी दुराचारी राक्षस पान संपलं. चार शब्दाचा
4 ओळी 32 शब्दाने असणार 12 नंबर पान संपलं. पुढल्या पानाला सुरुवात कशी?
उत्पन्न होतील हे पतीचे भाषण ऐकून एक तरी सुपुत्र द्यावा, अशी कैकशीने प्रार्थना केली. ती विनंती मान्य केल्यामुळे पुढे येईना रावण कुंभकर्ण व विभीषण दोन असे तीन मुलगे झाले त्या ठिकाणी शूर्पणखा. अशा दोन कन्या झाल्या बरोबर विभीषण. सुपुत्र निघाला भगवत भक्ताचा, त्याची कन्या झाली आणि चिरंजीव लाभले. उत्पन्न होते अवतरण पूर्ण. हे पतीचे भाषण ऐकून एकत्रित सुपुत्र द्या अशी कैकेशीने प्रार्थना केली. ती विनंती मान्य करून पुढे तिला रावण सुलराम कुंभकर्ण विभीषण अशी तीन मुलगे त्या ठिकाणी शूर्पणखा अशा दोन कन्या झाल्या. बरोबर विभीषण सुपुत्र भगवत भक्ताच्या जगन्नाथांची चिरंजीव लाभले.
6 ओळी शब्दांचा पॅराग्राफ संपला. पुढल्या पॅराग्राफला सुरुवात कशी असायला?
रावण कुंभकर्ण व विभीषण थोडे मोठे होतच गोकर्ण क्षेत्री जाऊन राहिले ते रावासी. मग कुंभकर्ण ब्रह्मा या देवाची.
व विभीषण विष्णूची आराधना करू लागले त्याने घोर तपश्चर्या. ध्यान मांडले त्यांच्या या तपाने, संतुष्ट होऊन ब्रह्म या देवाने वर मागण्यास सांगितले तेव्हा रावणाने मला सुख संपत्ती विद्या यांची पूर्ण प्राप्ती होऊन देवाधिकार माझी सत्ता चालावी असा वर मागितला. कुंभकर्णाने मला अखंड निद्रा द्यावा असा वर मागितला. व ब्रह्मदेवाने व विभीषणाने भगवंताच्या सेवेचा लाभ या देवावा असा वर मागितला. त्यावेळी ब्रह्म देवाने संतुष्ट होऊन आशीर्वाद तथास्तु म्हणून सत्यलोकी निघून पुन्हा या गेले व पॅराग्राफ संपला. रावण स्वल्पराम कुंभकर्ण विभीषण थोडे मोठे होतात, गोकर्ण क्षेत्र जाऊन राहिले. तेथे रावण श्री शंकराची व कुंभकर्ण ब्रह्मदेवाची व विभीषण विष्णूची आराधना करू लागले. त्यांनी घोर तपस्या ठाण मानले. त्यांच्या तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मदेवाने त्यांना दर्शन दिले व वर मागण्यास सांगितलं. त्यावेळी रावणाने मला संतती स्वल्पराम संपत्ती स्वल्पराम विद्यांची पूर्ण प्राप्ती होऊन माझ्या देवाधिकार सत्ता चालू असं वर मागितला. कुंभकर्णाने अवतरचरण मला अखंड निद्रा द्या असा वर मागितला. नंतर विभीषणाने मला भगवंताच्या सेवेचा लाभ द्या असं सांगितलं. त्यावेळी ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणून अवतरित तथास्तु अवतरची पूर्ण म्हणून सत्यलोकी निघून गेले. पॅराग्राफ संपला, 10 वेळचा पॅराग्राफ संपला.
10 ओळींचा पॅराग्राफ संपला. पुढल्या पॅराग्राफला सुरुवात कशी?
त्यावर आणि रावण उन्मत्त झाला. त्याने प्रकरमोदर यमावर वरदान नेमले तसेच विभीषण कुमारी वदृष्ट विरूपाक्षवर दूषण लिडू कसारण वगैरे बलवान राक्षस बरोबर घेऊन लंकेवर चालून गेला. रावणाचा पराभव होण्याची.